डायलॉग रायटिंग दहावीच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, 12वीच्या परीक्षेसाठी, त्यानंतर 11वी आणि 9वी या सर्व वर्गातील विद्यार्थ्यांसाठी डायलॉग रायटिंग आहे. तर या वर्षी आपण पाहणार आहोत की दहावीच्या परीक्षेसाठी, 10th एक्झामसाठी क्वेश्चन क्रमांक 5, question number 5B is about to dialogue writing. संवाद लेखन करायचं आहे आपल्याला. यामध्ये there are three type to asking question, तीन प्रकारचे प्रश्न यामध्ये विचारले जाणार आहेत. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कारण का खूप महत्वपूर्ण व्हिडिओ आपण घेत असतो. आता संवाद लेखन हा दररोजचा आपला संवाद असतो, यासाठी आपल्याला 5 मार्क आहेत. पहिला प्रकार यामध्ये काय आहे ते आपण पाहूया. Question number 1, pattern 1, 2, 3, there are three pattern. Prepare a dialogue from the jumbled sentences. Jumbled sentence म्हणजे काय, तर वाक्यांचा क्रम खालीवरी दिलेला असतो किंवा वाक्याचा क्रम काय केला असतो, पहिलं वाक्य शेवटी किंवा मध्ये दिलेलं असतं, शेवटचं वाक्य दुसऱ्या नंबरला असं दिलेलं असतं, क्रम चेंज केलेला दिलेला असतो, ते आपल्याला एकत्र करायचं असतं, सिक्वेन्स लावायचा असतो. तर डायलॉग रायटिंग मध्ये पहिला प्रकार झाला जम्बल्ड, खाली वरी असलेले वाक्य एकत्रित लावणे. दुसरा आहे कंप्लीट the dialogue, संवाद पूर्ण करा. पहिला डायलॉग लाईन दिलेला असते, ठीक आहे. त्यानंतर बी मध्ये इथं ब्लँक ठेवलेली असते, या ठिकाणी आपल्याला डायलॉग लिहायचा आहे. पुन्हा आणखीन या ठिकाणी डायलॉग दिलेला असतो, त्याच्यानंतरचा डायलॉग आपल्याला स्वतः कंप्लीट करायचा, पूर्ण करायचा संवाद. हे झाला दुसरा प्रकार. तिसरा प्रश्न अशा प्रकारचा येऊ शकतो की write a dialogue based on the given theme. दिलेल्या थीम म्हणजे काय, विषय, दिलेल्या विषयावर डायलॉग लिहा. उदाहरणार्थ एक्झाम मध्ये दिला write dialogue on the between students किंवा in the mother and student, कोणत्याही दोन व्यक्तीमधला, किंवा शॉप अँड बाईंग, समजा आपण विकत घ्यायला गेलो त्यावेळेस पण आपण डायलॉग तयार करा असं म्हटलं जाईल. एखाद्या किराणा दुकानात आपण गेलेला आहात, you are in the grocery shop and prepare a dialogue between customer and the seller, विक्रेता आणि विकत घेणारा खरीददार यांच्यामधला संवाद तयार करा. हे झाले तीन डायलॉग, अशी थीम दिलेली असणार आहे. तर पहिला प्रकार आपण पाहूया जम्बल्ड सेंटेन्स. यामध्ये काय दिले आता बघा, ए बी ए बी असे चार डायलॉग दिलेले आहेत. पहिल्यांदा डायलॉगाचा क्रम चुकलाय. Me too, I am fine, happy to see you after long time. तर यामध्ये चार वाक्यामध्ये पहिलं वाक्य हे आहे, हाय how are you, हे पहिलं वाक्य आहे. नंबर दुसरं हे आहे, I am fine, मी छान आहे. त्यानंतर तिसरा व्यक्ती म्हणणार हॅपी टू सी you, इकडे बघा हा तिसरा. चौथा म्हणणार मी टू, मला सुद्धा. पहिला म्हणणार की हॅलो कसा आहेस, दुसरा म्हणणार मी ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा व्यक्ती म्हणणार, "Happy to see you after long time." भेटून खूप आनंद झाला. त्यानंतर पुन्हा सुद्धा हे म्हणणार, "Me too." मी सुद्धा ठीक आहे. हे झाला आपला पूर्ण डायलॉग. त्यानंतर दुसरा प्रकार पाहूया आपण या ठिकाणी. सेकंड थीम आहे कंप्लीट the dialogue. आता या ठिकाणी ही लाईन दिलेली होती, तर आपण तयार केलेली आहे. Who is your teacher? आपले शिक्षक कोण आहेत? त्यानंतर इथं "My teacher is Ajmer sir." त्यानंतर दुसरा आणखीन इथं संवाद दिलेला आहे, हा रिकामा आहे, आपल्याला इथं लिहायचा आहे. Why do you like him? ते तुम्हाला का आवडतात? They teach very easy. ते खूप सोप्या पद्धतीने शिकवतात. त्यानंतर आणखीन A, which subject they teach? Which subject they teach? ते कोणता विषय शिकवतात? B, they teach English and GK. इंग्रजी आणि जनरल नॉलेज शिकवतात. हे झाला डायलॉग पूर्ण करा. आता तिसऱ्या प्रकाराकडे येऊया आपण. Number third type, dialogue between two student. दोन विद्यार्थ्यांमधला साधा सिंपल आपण संवाद तयार केलेला आहे विद्यार्थ्यांना समजण्यासाठी आणि सोप्या पद्धतीने त्यांना इंग्रजी समजण्यात यावी आणि मार्क त्यांना एक्झाम मध्ये घेता यावेत. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण पहा आणि पॉज करून याच्या नोट्स काढा. What ए काय म्हणतो बघा. ए आणि बी मधला हा संवाद आहे. या ठिकाणी व्यक्तींचे नाव सुद्धा येऊ शकतात, जसे की राम, श्याम, अजय, विजय, त्यानंतर समाधान अँड कृष्णा, असं कोणतेही दोन व्यक्तींचे नाव येऊ शकतात. What is your name? साधा प्रश्न आहे, तुझं नाव काय किंवा तुमचे नाव काय? बी काय म्हणणार? My name is S Y X Y Z. तुम्ही काही लिहू शकतात, ABCD. तिथे घेतले आपण सहेर, माझे नाव सहेर आहे. A, what is your school name? तुमच्या शाळेचे नाव काय आहे? B, my school name is Holeshwar. A, what is your class किंवा what is your standard? दोन प्रकारे विचारलं जातं, तुझा वर्ग कोणता किंवा what is your standard, तुझी इयत्ता कोणती? तर तिसरा म्हणतो, my class is fifth. माझा वर्ग काय आहे? पाचवी आहे. What do you like? तुला काय आवडते? तर इथं आहे, I like playing. मला खेळायला आवडते. Dear friends, we have seen the three type of dialogue. Then next, here are some keywords. Important keywords म्हणजे काय? महत्वपूर्ण शब्द आहेत या ठिकाणी दिलेले. तर हे जे शब्द आहेत, हे शब्द आपल्याला प्रश्न समजण्यासाठी खूप महत्वाचे. To understand the question, याच्यासाठी आपल्याला हा शब्द दिलेला आहे समजून घेण्यासाठी. तर त्या शब्दाचा अर्थ आपल्याला लिहून घेणं आणि पाठ करणं खूप महत्वाचं आहे. पहिल्यांदा पाहूया कोणता शब्द आहे. तर कंप्लीट दिलेला असणार आहे, त्या ठिकाणी काय करायचंय? पूर्ण करायचं आहे. काही विद्यार्थ्यांना सोपं आहे, समजत आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना या गोष्टी समजत नाही. लक्षात घ्यायच्या. Who said? कोण म्हणाले? प्रश्न येतो, who said to whom? कोण कोणाला म्हणाले? In the chapter, in the lesson, in the poem, त्यामध्ये कोण कोणाशी संवाद करतोय हे डायरेक्ट प्रश्न विचारला जातोय.
Number 3, who said, कोण म्हणाले, टू हुम, कोणाला, म्हणजेच who said to whom, कोण कोणाला म्हणाले. Following, FOLLOWING, following हा शब्द प्रत्येक प्रश्नामध्ये येणार आहे दहावीच्या आणि बारावीच्या एक्झामसाठी, समजून घ्या. फॉलोइंग म्हणजे खालील गोष्टी. त्यानंतर स्टेट वेदर, स्टेट वेदर म्हणजे आहे का नाही, हो का नाही, किंवा असं होतं का नाही, यासाठी हा शब्द आहे. तर state whether true or false किंवा state whether wrong or right, आहे का नाही ते सांगा, चूक की बरोबर आहे का ते सांगा. स्टेट वेदर म्हणजेच कथन करा, येस ऑर नो असा या वेदर शब्दाचा अर्थ आहे. स्टेटमेंट म्हणजे काय? कथन, वाक्य किंवा वचन. What is statement किंवा give the statement, give opinion असा शब्द आहे. स्टेटमेंट म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचं बोललेलं कथन किंवा वाक्य. अजय सर इकडे लक्ष द्या. त्यानंतर राईट रॉंग म्हणजेच काय? चूक की बरोबर, ट्रू ऑर फॉल्स, चूक की बरोबर, हा प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर चूज करेक्ट म्हणजेच काय? योग्य पर्याय निवडा. Choose the correct option, choose the correct sentence, choose the correct lines in the poem. कवितामधल्या योग्य ओळी ओळखा, हे आपल्याला प्रश्न महत्वाचा आहे. आणि असे शब्द आपण जर रिव्हिजन केले तर नक्कीच आपल्याला पेपर समजण्यामध्ये खूप फायदा होणार आहे. नेक्स्ट, अल्टरनेटिव्ह, पर्याय. Give the alternative to the words, शब्दाला पर्यायी शब्द द्या. Give the alternative to the sentence आणि what is the alternative synonym, समानार्थी किंवा पर्यायी शब्द सांगा. त्यानंतर again here is a discuss. Discuss means चर्चा करा. डिस्कस इन ग्रुप, ग्रुपमध्ये चर्चा करा. Discuss with your teachers and friends, मित्रासोबत आणि सर सोबत चर्चा करा. त्यानंतर ग्रुप डिस्कस, ग्रुपमध्ये चर्चा करा. नेक्स्ट, ओन वर्ड्स म्हणजे काय? स्वतःचे शब्द. ओन शब्द लक्षात राहू द्या, WOWN, own words. Give own opinion, स्वतःच्या मत द्या. राईट इन ओन वर्ड, स्वतःच्या शब्दात लिहा. राईट इन ओन सेंटेन्स किंवा तुमच्या स्वतःचे वाक्य लिहा. ओन म्हणजे काय? स्वतःचे. फाइंड वर्ड्स, आता काय अनेक ठिकाणी फाइंड रायमिंग वर्ड्स, यमक जुळणारे शब्द शोधा. फाइंड अँटोनिम्स, विरुद्धार्थी शब्द शोधा. फाइंड सिनोनिम, समानार्थी शब्द किंवा सिमिलर वर्ड शोधा. किंवा find the lines in the poem, find the lines in the sentence, find the writer's name, author's name. या ठिकाणी आपण अनेक प्रश्न तयार करू शकतो. Antonyms, it is a similar to opposite. Antonyms म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द. सिनोनिम्स, सिमिलर वर्ड्स म्हणजे समानार्थी शब्द. Summarise, it is the most important for 5 marks. Summarise, write a summary म्हणजेच काय? पॅराग्राफवर समरी लिहा, धड्यावर समरी लिहा किंवा विविध एखाद्या टॉपिकवर समरी लिहा. म्हणजे काय? तर एक पान असलेल्या धड्याचं ते 5 ते 7 ओळीमध्ये आपल्याला समराईज म्हणजे थोडक्यात माहिती पूर्ण धड्याबद्दल लिहायची, कविताबद्दल सारांश लेखन असं म्हणतात. समराईज मीन्स सारांश लेखन. अरेंज, अरेंज म्हणजे काय? व्यवस्थित करणे, व्यवस्थित ठेवा किंवा लिहा.
Arrange the sequence, क्रम व्यवस्थित ठेवा. अरेंज the sentences, सेंटेन्सचा क्रम लावा. Arrange the words in alphabetical orders, म्हणजेच काय तर शब्द काय करा, एबीसीडी प्रमाणे लिहा. Arrange the words according to occur, म्हणजे जसा तो क्रम घडलाय तसं काय करा, सेंटेन्स किंवा शब्द एकत्रित ठेवा, व्यवस्थित करा. नेक्स्ट सिक्वेन्स म्हणजे क्रम ठेवा. And here is a basic word beggar. Beggar means भिकारी. For such a more video, please like, subscribe, share. We will meet again in the better and best video. Until wait and watch. Keep watching Delhi Academy by Ajmer sir. Jai Hind, Jai Bharat. Thank you.